डॉक्टर nitya injection करतायत.
आता डॉक्टरांनी इंजेक्शन करा. पळा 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 धावा.
नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात आणि मी तयार होऊन निघालेले आहे हॉस्पिटलला जाण्यासाठी. आज मी नाश्त्यासाठी फक्त स्प्राऊट बनवलेले आहेत, टिफिन बनवलेला नाहीये. आता पटकन निघूया आपण. ड्युटी करून मी पोहोचलेले आहे जिममध्ये. आता मस्त असा वर्कआउट करूया. I am done with my workout. Let's go to home. घरी येऊन फ्रेश झाले. आता दूध पॅकेट घेऊन आले, चहा बनवूया मस्तपैकी. स्वयंपाक तयार आहे. आता वेळ झालेली आहे जेवणाची. आजच्या जेवणात बरेच पदार्थ बनवलेले आहेत आणि राणी दिदींनी समोने मिळून बनवलेत. नीतू तितली उडी करणार आहे, चल. हां, तितली उडी तितली उडी तितली उडी पर उड न सकी, उड न सकी, उड न सकी, उड न सकी तो बस में चढ़ी, बस में चढ़ी, बस में चढ़ी, बस में चढ़ी पर सीट न मिली, सीट न मिली तो रोने लगी, रोने लगी, रोने लगी. ड्राइवर ने बोला आजा मेरे पास, ड्राइवर ने बोला आजा मेरे पास. तितली बोली चल हट बदमाश, चल हट बदमाश. येस, काय मामा बघतोय.
हा बघतो, तू चालू कर, मी माझ्या लक्षात आहे.
हा, चंदा मामा से भी प्यारे हैं ये हमारे मामा, मामी जी के आ जाने से हमको भूल न जाना. प्यारे प्यारे मामा जी, जहाँ से प्यारे मामा जी. नी सा रे ग रे ग रे ग रे ग सा. हाँ, छान छान. Yes, very good. हाँ, नन्ना मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद, जय हिंद, जय हिंद. वंदे वंदे म्हणना मा, वंदे मातरम म्हणना, मातरम. भारत माता की, भारत माता की. हर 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 म्हणना.
Mahadev. <laughs> I am a Barbie girl in a Barbie world. Life in a plastic, it's fantastic. You can brush my hair, bring me everywhere. Imagination, life is your creation. चंदा मामा झाला. आता दुसरं नाच रे मोरा. हा, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. काळा काळा कापूस पिंजला रे, ढगांशी वारा झुंजला रे, आता तुझी पाळी मीच देते टाळी, फुलो पिसारा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे, आभाळात छान छान सप्तरंगी कमान, कमानी खाली तू नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. छान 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 नीतू. हा. Johnny Johnny yes papa, eating sugar papa, telling lies no papa, open your mouth. वा वा वा, <laughs> छान छान. हवाय तुला डॉक्टर सेट घे. Welcome बच्चा. काय करणार तू डॉक्टर सेट मध्ये? खेळणार? इंजेक्शन नाही, शौर्या दीदीला कर जा, जा. मला करते, मामाला कर, मामाला. चल मामाला कर जा. हा, मामाला कर जा, जा. डॉक्टर nitya इंजेक्शन करतायत.
आता डॉक्टरांना इंजेक्शन करा. पळा पळा पळा, धरा. डॉक्टर लपले.
लपून बसले का डॉक्टर?
डॉक्टर लपले. हो, डॉक्टर बाहेर या, इंजेक्शन घ्यायला बाहेर या डॉक्टर. डॉक्टर या इंजेक्शन घ्यायला बाहेर.
चोळायचं कोण इंजेक्शन दिले आपण? चोळा असं असं चोळायचं इंजेक्शन. विचार मम्मीला, आया kalyaniला, आईला विचार, चोळतात का नाही इंजेक्शन? इंजेक्शन दिल्यावर चोळतात का नाही विचार. मी देणार तुला. हो अयो, रक्त काढलं काय? चोळायचं कोण? हा इथं नाही, इथं. आता मी एक इंजेक्शन तुला देतो.
कुठलं इंजेक्शन दिलं बाबू?
हा मी देतो इंजेक्शन.
कोण लपून बसले, कोण लपले? बघू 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 बघू, पकडा पकडा पकडा, पकडली.
इंजेक्शन आता आता आता
इंजिनियर मामा इंजेक्शन करतोय.
इंजेक्शन द्या.
नीतू काय आहे ग ते? नीतू काय आहे ते? काय म्हणतात त्याला? खोट आहे? हा बर, चेक कर मामाला जा.
श्वास घ्या, श्वास सोडा, घ्या परत परत सोडा. तुम्हाला खेळ लय झालाय, झोपेची गरज आहे.
बाबांना दे पाणी, पिलो तुझं झाल्यावर. थांब मी आणते दुसरं. मामासोबत खेळून झालं, आता नीतू बाबांसोबत खेळायला लागले. नीतू काय आहे ग ते? हे बघ, अशा गोळ्या मारायच्या. शिकली? सोडते आता, सोड सोड. चालव होता तू. हे बघ, शिकू तुला? नीतूच्या बाबांनी ही आयुर्वेदिक पाचक वडी सारखंच आहे काहीतरी आणलेलं आहे. आणि हे आम्हाला तर काय आवडत नाही, पण नीतूला आवडले. नीतू कसं आहे का ते? छान आहे. नाव काय आहे हो याचं?
पिंपळ गोळी,
आंबट.
पिंपळ गोळी काय?
लहान मुलांनी नसते खायचं बाबू. आईने खाल्लेलं बघितलंय का कधी तू? ठेवून दे. नको नको मला, नको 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 मला, नको मला, मला झोपायचंय. झोपूया आपण. छी लागते ना. दिलं बाबांना? खाल्लं बाबांनी? आवडतं का बाबांना? आता nitya खरंच झोपणार आहे बरं का. सगळ्यांना बाय, गुड नाईट. चला तर मग उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. काय आहे ते? असं करायचं असतं का? हं? हं? बाय बाय, गुड नाईट सर्वांना. Bye bye. काय? आई व्लॉग बघायचंय. कसं आहे ग? छान आहे.